मित्रांनो. बरं, ठीक आहे. आज आहे शनिवार आणि आज आपण एक नवीन प्रयोग घेऊन आपल्या समोर सादर करत आहोत. ठीक आहे. तर आजच्या आपल्या प्रयोगाचं नाव काय आहे? बघा, मी एकदा सांगतो, कागदी खांबांची ताकद. तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहत असताना आपल्या आजूबाजूला की घराचे बांधकाम चालू असतात, बरोबर आहे? मग ते घराचे बांधकाम चालू असताना खड्डे खोदले जातात आणि काय उभे केले जातं? पिलर उभे केले जातात, खांब उभे केले जातात आणि त्याच्यावरती आपण काय करतो? घर बांधले जातं, बरोबर आहे? पुन्हा दुसरीकडे कुठं पाहिले बरं तुम्ही असं नदीचा जेव्हा किंवा नदीवर किंवा पूल जो असतो ना वाहतुकीसाठी, तर तो पूल बांधताना काय केलं जातं? तिथं पण पिलर उभे केले जातात आणि मग त्याच्यावरती काय केला जातो? बरोबर आहे ना, पूल तयार केला जातो. तर घरी आपण जे घर बांधताना पिलर तयार केले जातात आणि नदीवर असलेले पिलर याच्यामध्ये थोडासा फरक असतो. तुम्ही कधी जाणवलाय का तुम्हाला तो फरक? बघा, घरी जे बांधलेले पिलर, घराला जे पिलर असतात ना, ते कसे असतात? चौकोनी असतात, बरोबर आहे. आणि पुलाला जे असतात नदीवरचे ते गोल पिलर असतात शक्यतो असे, बरोबर आहे. तर आजच्या या आपल्या दिलेल्या साहित्यामधून आपण आज प्रयोग पाहणार आहोत कागदी खांबाची ताकद. त्याच्यामध्ये आपल्याला साहित्य काय काय सांगितलंय? ड्रॉइंग शीट, बरोबर आहे. ड्रॉइंग शीटच्या नंतर अजून हे बघा, एक कात्री आहे. पुन्हा अजून हा हे एक्झाम पॅड आपला, बरोबर आहे. हा एक परीक्षा पॅड आहे आपल्याकडे. अजून हे आपला सेलो टेप आहे, बरोबर आहे. आता आपल्याला उपलब्ध साहित्यामधून आजचा आपल्याला मजेशीर आनंददायी असा प्रयोग आपल्याला पाहायचा आहे. तर आपल्याला काय सांगितलं माहिती का? अतिशय सोपं आहे बघा. ही जी ड्रॉइंग शीट दिलेली आहे ना, मोठी ड्रॉइंग शीट आपल्याकडे एक आहे बघा, तिथं आहे, ती घ्या. हे बघा, आता ही एक मोठी ड्रॉइंग शीट आहे, ठीक आहे. तर या ड्रॉइंग शीटचे आपल्याला काय करता येतील? समान चार भाग करायचे, बरोबर आहे. समान चार भाग केल्याच्या नंतर एका एका शीटचे किती भाग झाले मग? चार. त्यानंतर त्या प्रत्येक तुकड्याचे परत दोन दोन भाग करायचे. आता किती झाले? चार दुने आठ. आणि मग त्या आठ भागापासून आपल्याला आठ पिलर उभे करायचे किंवा तयार करायचे आपल्याला. तर मी आपला वेळ जाऊ नये म्हणून काय केलेले, सुरुवातीलाच एक हा गुलाबी कलरचा आपण ड्रॉइंग शीट वापरलेली होती आणि या ड्रॉइंग शीट पासून बघा 1 2 3 आणि हे 4 अशा पद्धतीचे आपण काय केलेले आहेत, गोल असे पिलर तयार केलेले आहेत, ठीक आहे. हे कसे आहेत? याचा आकार गोल, ठीक आहे. आणि याच्यानंतर बघा हे आहेत चौकोनी, दिसत आहेत का आपल्याला चौकोनी? आता माझ्यासोबत हे जे विद्यार्थी आहेत ना, यांच्या मदतीने आपण आपला प्रयोग आज सुरू करू, ठीक आहे. बघा आता सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, बघा, हे चौकोनी पिलर आहेत ना, तर हे चौकोनी पिलर आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला पॅड ठेवायचं आहे. चला मला मदत करा, समजते या. हे आपण ठेवूया असे. सुरुवातीला जवळ ठेवा, ठेवा पॅड. बघा आता याला आपल्याला सरळ बसून घ्यायचे हा, म्हणजे जवळजवळ घ्यायचे सेंटरला थोडेसे. सगळीकडे जागा देखील समान राहिली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे बसून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचंय याच्यावरती, आता आपल्याला याच्यावरती पुस्तक ठेवायचे सारख्या वजनाचे आणि सारख्या आकाराचे, बरोबर आहे. आता मी ठेवायला सुरुवात करतो. बघा हे सगळे बुक सारखे आहेत का? आहेत ना. बघा आता मी ठेवा, एकदम सावकाश, पिलर पडू द्यायचं नाही, अर्ध ठेवायचं वरून असा, सेंटरला ठेव बरोबर. हा बघा एक पुस्तक ठेवलेलं आहे ना, ठीक आहे. आता मीच ठेवतो परत. बघा हे किती आहे? बघा मोजत चला तुम्ही, किती आहेत? बघा मोजा, काय वाटते बरं आपल्याला? काय वाटलं होतं अगोदर की कागदाचे तर करायला आपण हे, बरोबर आहे, कागदाचे आपण पिलर बनवले होते. असेच जर कॉन्क्रीटचे सिमेंटचे असतील तर ते जास्त भार किंवा वजन, बरोबर आहे की नाही, उचलू शकतात, त्यांची कॅपॅसिटी त्या पद्धतीने असते. फक्त आता हे कागदाचेच आहेत, परंतु किती वजन उचलायले बघा. किती पुस्तक झाले आतापर्यंत बघा. आता अजून आपण पुन्हा ठेवूया. बघा, आता हे एवढे झालेत ना, अजून आपण बुक ठेवूया. बघा हा मोजा. बरोबर काय झाले, किती बसले बघा, कळालं का? ठीक आहे, आता आपण परत सेम करणार आहोत. हा ठीक आहे. हा आवाज बंद. बघा इकडं हे चौकोनी प्लेयर आहेत ना, पिलर होते ना, हे पडलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, हे यांना बाजूला ठेवा. आता आपल्याला हे गोल पिलर वर ठेवायचे. बघा चला घ्या, घ्या. हे बघा हे कुठले पिलर आहेत आता?
बघा, परत करू. चला बघा, आता हे गोल पिलर आपण खाली ठेवलेले आहेत आणि आता आपण याच्यावरती बुक ठेवत आहेत. बघा, हा ठीक आहे, 2, मोजा, चला 3, 4, 5 झाले, 2 वेळा, हा 2 बुक. हा हा 10 झाले. हा हे बघा, आता तुम्ही सगळ्यांनी म्हणू नका, समोरच्यांनी म्हणा फक्त. हा, आता मला ऐका ऐका, आता मला महत्वाची गोष्ट सांगायची होती की एवढे बुक ठेवल्याच्या नंतर पहिला चौकोनी पिलर जे होते ते बरोबर आहे पडले होते, परंतु गोल पिलर पडलेत का? आता बघा अजून, हा हे बघा, हे दोन परत ठेवतो याच्यावर. ठीक आहे, आता हे छोटे आहेत बघा, हे पण दोन दोन एकत्रित ठेवून देतोय बघा. हे 25, 26, 27, 28, 29 एकदाच बघा, पडलेत का? नाही. आता बघा, हे पडलेत का? नाही पडले. म्हणजे चौकोनी पिलावर हा एक्झाम पॅड ठेवल्याच्या नंतर आपण जेवढे बुक ठेवले होते त्याच्यापेक्षा जास्त वजन कोणते पिलर सहन करत आहेत? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, या प्रयोगातून आपल्याला असं दिसलंय की चौकोनी जे कागदी खांब होते, बरोबर आहे, त्यांच्यापेक्षा गोल खांबांची ताकद काय आहे? जास्त आहे. आता याचं कारण काय बरं? आता आपल्या प्रयोगाच्या एकदम आपण निष्कर्षाकडे येऊया. बघा, जेव्हा खांब गोल असतो की नाही आणि चौकोनी खांब असतो, बरोबर आहे, गोल चौकोनी खांब जेव्हा असतो ना तेव्हा काय होतं माहितीये का, त्याच्यावर पडणारं जे त्याच्या छताचं किंवा वरचं कॉन्क्रीटचं वजन असतं ना, तर ते काय होतं, चारी कोपऱ्याला त्याच्या स्थलांतरित होत असतं. काय होतं, चार कोपऱ्याला त्या पिलरच्या स्थलांतरित होतं वजन. परंतु जेव्हा गोल पिलर आपण वापरतो तेव्हा असं होतं की कुठल्याही कोपऱ्या त्या याला कडा असतात का बरं सर्कलला? गोल खांबाला कडा नसते, बरोबर आहे, पूर्ण गोल असतो तो, म्हणून त्याचं जे काही वजन आहे ते कुठल्याही एका ठिकाणी स्थलांतरित न होता समान पद्धतीने विभागल्या जातं. म्हणून काय होतं की गोल हा खांब चौकोनी खांबापेक्षा जास्त वजन उचलू शकतो किंवा त्याची क्षमता वजन उचलण्याची जास्त असते. समजलं? आवडला का प्रयोग? चला मग ठीक आहे, भेटूया पुढच्या प्रयोगात. तोपर्यंत धन्यवाद. Keep watching.